पुढील बातमी येत आहे नांदेडमधून. नांदेड शहरातील जो काही कचरा आहे तो ग्रामीण भागात टाकल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज होत असल्याची बातमी आहे. आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती अशी की नांदेड शहरातील कचरा हे डम्पिंग ग्राउंड तयार करून त्या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था केली आहे, पण गुप्तेदारामार्फत त्या ठिकाणी कचऱ्याची कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नांदेड शहरातील ग्रामीण भागात असलेल्या काकांडीजवळ वाळकी गावापासून एक किलोमीटर अंतरावरती गिट्टी क्रेशरवाल्याने अवैध गणखनिज उत्खनन करून ते बुजवण्यासाठी नांदेड शहर महापालिका हद्दीतील कचरा त्या ठिकाणी टाकला जात आहे. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांमध्ये दुर्ग नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे दुर्गंधीमुळे आणि जनावरे येथील पाणी पिल्यामुळे काही जनावरे दगावली असून इतर नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. शेतकरी येथील शेतकरी हा कचरा त्या ठिकाणी टाकण्यात येऊ नये अशी प्रशासनाकडे त्यांनी विनंती केली आहे. कारण या ठिकाणी कचरा टाकण्यात येण्यामुळे आमच्या शेतजमिनी नापीक होतील व गावालगत असलेल्या तळ्याला हे पाणी जमिनीच्या माध्यमातून तळ्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. म्हणून हे प्रोजेक्ट कायमस्वरूपी थांबवा, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा आजूबाजूला राहणाऱ्या शेतकरी बांधवांनी दिला आहे. या दरम्यान शेतकरी बांधवांनी माध्यमांशी बोलताना काय सांगितले बघूयात.
मी व्यंकटेश शिवराम बेटकर, राहणार वाळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून शेतकरी असून महानगरपालिकेच्या तर्फे हे जे कचरा आहे ते आमच्या शेताच्या बाजूला खडा आहे आणि याचा वास आणि हानिकारक असल्यामुळं संपूर्ण जनावरांना, माणसाच्या आरोग्यांना धोका असली हे धोका माणसाचा जीव घातक आहे. आणि ह्या खदानीमध्ये पाणी जनावरांना पाणी पाजण्याकरता सर्व शेतकरी इथं आम्ही येत होत्या, पण आता हे पाणी कचरा टाकल्यामुळं दूषित झालेलं आहे, खराब पाणी सगट आमच्या जनावरांना पाजिता येत नाही. आणि याच्या खाली तलाव आहे, वाळकीचं तलाव, आणि त्या तलावामध्ये एकदा एक खदान कचरा भरला आणि जर इथून पाणी तलावात गेलं तर त्या तलावातल्या परिणाम पाण्याचासुद्धा दूषित होईल आणि सर्व गावांना ते हानिकारक आहे.
किती गावांना ते तलावाचं पाणी जाते?
त्या तलावाचं पाणी वाळकी आमच्या गावातलाच फायदा आहे सर्वांच्याच आणि शेतामध्ये भिजविण्यासाठी आहे, जनावरांना पिण्यासाठी आहे आणि ते सगळ्यांचं आरोग्य, जनावराचं, माणसाचं, सर्वांचं आरोग्य धोक्यात असल्यामुळं आम्हाला हे महानगरपालिकेचा कचरा ह्या खदानीमध्ये टाकू नये. जरी मालकी असलं तरी पुऱ्या गावाला हानिकारक आहे. संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने मी सांगू शकतो की माझंच नाही तर सगळ्या गा गावाचं आरोग्य धोक्यात या महानगरपालिकेच्या कचऱ्यामुळं येणार आहे. म्हणून जेवढं होईल तेवढ्या सर्वांनी याची दखल घ्यावं. शेतकऱ्यांनी, गावातल्या ग्रामपंचायतनी, सर्वांनी दखल घेऊन खासदार, आमदार जे काय असतील ते त्यांनी सगळ्यांनीच या बाबतीकडे याची जबाबदार घ्यावी, तरच आमचं आरोग्य ठीक राहील, नाहीतर अन्यथा आम्हाला पाणीसुद्धा प्यायला मिळणार नाही, असे माणसाची परिणाम वाईट अवस्था होईल, अशी मी सरकारना सर्वांना विनंती करतो.